रक्त, नाकातून रक्त, नाकातोंडातून रक्त आलं आणि तेव्हापासून Maharashtra तला संबंध मराठा समाज, संबंध मराठा बांधव हा अंतरवालीच्या दिशेने निघताना पाहायला मिळत आहेत. आणि आत्ता रात्रीची वेळ आहे, रात्री जवळपास आत्ता 2 वाजता आहे आणि 2च्या सुमारास सुद्धा संबंध मराठा समाज चिंतेत आहे आणि या ठिकाणी आपल्याला जागा पाहायला मिळतो आहे. कारण इथल्या प्रत्येकाला, प्रत्येक मराठा बांधवांना वाटतंय की मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाच्या म्हणजे पाणी वगैरे घेणं गरजेचं आहे, उपचार घेणं गरजेचं आहे आणि हाच विचार बहुतेक मराठा बांधवांच्या मनामध्ये आहे. असंख्य मराठा बांधवांच्या माध्यमातून असंख्य मराठा बांधव तर म्हणत आहेत की पाटलांनी आम्हाला पाटलांची गरज आहे, आम्हाला आरक्षणापेक्षा महत्त्वाचे पाटील आहेत आणि त्या पाटलाचं नेतृत्व हे आमच्यासाठी खंबीर नेतृत्व आहे. आणि आज आपण पाहू शकता की या ठिकाणी उभा राहायला काही जणांना झोपायला सुद्धा जागा नाही, काही जणांना बसायला जागा नाही आहे, कारण असंख्य मराठा समाज आज अंतरवालीमध्ये आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं की सकाळपासून प्रचंड गर्दी अंतरवालीमध्ये होती आणि अनेक जण ये जा ये जाय करतायत आणि उद्यासुद्धा अशीच प्रचंड गर्दी राहण्याची होणार आहे. कारण आपण जर बघितलं तर या ठिकाणी जेव्हा वडीगोद्रीच्या ठिकाणी त्या ठिकाणी पोलीस ॲम्ब्युलन्स बॅरिगेट्स वगैरे लावण्यात आलेले आहेत. कारण आता गर्दी पाहताना त्यांच्याही लक्षात आलं की तब्येतीची काळजी संबंध मराठा बांधव आणि तुम्हा आम्हा सर्वांना आहे. कारण माय माऊल्या सुद्धा सर्वांचं लक्ष आता अंतरवालीकडे आहे. या Maharashtra चं खंबीर नेतृत्व, या Maharashtra साठी म्हणजे आमच्या मराठा समाजासाठी लढणारं नेतृत्व, छत्रपती शिवरायांच्या नंतर या आमच्या मराठा समाजाची काळजी घेणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय मनोज जरांगे पाटील आहे.
आज दिवसभर काय काय घडलं, आज दिवसभर घडलेला सगळा वृत्तांत सांगा.
या खंबीर नेतृत्वाला आणि आजच्या दिवसभराच्या जर घडामोडी जर बघितल्या तर आज सकाळी ज्यावेळेस नारायणगडाचे बाबा आले, बाबा आल्यानंतर मनोज जरांगे पाटलांना सलाईन लावण्यासाठी म्हणजे उपचार घेण्यासाठी सांगत होते. पाटील त्यावेळेस म्हणजे झोपेत होते आणि झोपेतच पाटलांना सलाईन लावण्याचा प्रयत्न केला आणि सलाईन लावली. तेव्हा पाटील जागे झाले, तेव्हा ती पाटलांनी सलाईन काढून फेकली आणि पाटलांनी सांगितलं की तुम्ही इथं मी उपोषणाला करतोय, उपोषण करतोय ह्या मराठा बांधवांसाठी आणि तुम्ही मलाच धरून मलाच दाबून सलाईन लावण्याचं काम करताय, तर तुम्ही म्हणजे तुम्ही सरकारला वेठीस धरा, तुम्ही सरकारच्या विरोधामध्ये निषेधार्थ काहीतरी करा. आणि अशा सगळ्या गोष्टी म्हणजे आज बऱ्याच घडामोडी या ठिकाणी घडलेल्या आहेत. आणि डॉक्टरांनी सुद्धा पाटलांना विनंती केली होती की पाटील चेकअप करू द्या, पाटील चेकअप करू द्या, पण पाटलांनी चेकअप करू दिले नाही. पाटील रडायला लागले आणि त्यानंतर कुठंतरी संबंध म्हणजे ही पाटलांच्या सोबतची मंडळीसुद्धा पाटलांच्या त्यांना सुद्धा रागराग केल्यामुळे ही संबंध मंडळी म्हणजे पाटलांच्या जवळ जाण्याची कुणाचीच हिंमत होत नव्हती, कारण ते खंबीर नेतृत्व आहे. एकदा शब्द टाकला की त्या शब्दाला पाठीमागे न हटणारं नेतृत्व आहे. कारण या नेतृत्वाला कुठेही कलंक लागला जाऊ शकत नाही. कारण कलंकित माणसांचे काल आपण जर बघितले, जी लोक कलंकित आहेत ती लोक दिवस दिवस त्यांना म्हणजे त्यांना फुलांचे हार घालता येतात, त्या लोकांना भ्रष्टाचारी लोकांना पक्षामध्ये घेता येत आहे. पण एक प्रामाणिक नेतृत्व, या मराठा समाजासाठी लढणारं नेतृत्व, या Maharashtra तल्या अनेक तळागाळातल्या लोकांसाठी लढणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्याकडे लक्ष द्यायला शासनाला वेळ नाही आहे. याच जागेवर मला वाटतं की एखाद्या याच जागेवरती अंबानीसारखा एखादा पैशावाला व्यक्ती जर उपोषणाला जर बसला असता तर
बोलत राहा.
अर्थातच या ठिकाणी म्हणजे काय करू काय नाही शासनाने केलं असतं. पण आमचा शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा, ऊसतोड कामगाराचा मुलगा उपोषणाला बसलाय. शासनाचं लक्ष याच्याकडे लागत नाही, कारण इथल्या प्रत्येक मराठा बांधवांच्या डोळ्यातले अश्रू अनावर होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण पाटील हे आमचं खंबीर नेतृत्व आहे. आम्हाला पाटलांना गमवायचंच नाही आहे. कारण पाटील तुम्ही जर असाल तर आपण हजार लढाया जिंकणार आहोत. कारण या लाख मेले तरी चालतील असं म्हटलं जातं की लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. पण पाटलांनी पाटील उलट बोलले की पाटील म्हणाले की लाख जण वाचले पाहिजे, मी एकटा गेलो तरी काही फरक पडणार नाही. आणि ह्या असंख्य कारण इथल्या प्रत्येकाच्या मनाला, काळजाला ह्या भिडणाऱ्या गोष्टी आहेत. आणि पाटलांचं हे नेतृत्व या Maharashtra ला पुन्हा पाटलासारखा नेता मिळणं अशक्य आहे बांधवांनो. कारण आपण अनेक घडामोडी बघितल्यात, अनेक या आज आंतरवलीमधल्या प्रत्येक घडामोडी बघितल्या तर रस्तेसुद्धा पूर्ण जाम झाले होते, ट्रॅफिक जाम झालं होतं, रोडवरती सुद्धा गाड्या नव्हत्या, म्हणजे गाड्या लावायला पार्किंगसुद्धा या ठिकाणी पूर्ण पार्किंग हे झालेली. आणि अशा घडामोडी आपण पाहिल्या. आणि पाटलांच्या
बोलत राहा.
या ठिकाणी असंख्य मंडळी पाटलांची काळजी हे संबंध Maharashtra ला लागलेली आहे. आणि अनेक जण पाटलांना भेटण्यासाठी, रात्रीसुद्धा पाहण्यासाठी चिंता प्रत्येक व्यक्तीला आहे. आणि आपण बघितलं की आज असं वाटलं होतं की शिष्टमंडळ येईल आणि पाटलांची प्रकृती, पाटलांविषयी जाणून घेईल, पण शिष्टमंडळाला या ठिकाणी यायला वेळ नाही आहे. Mumbai मधून आम्हाला खोटं बोलून Mumbai तून काढून देण्यात आलं आणि पाटलांना म्हणजे कालच्या आपण घडामोडी जरी बघितल्या असतील तर काल पाटलांना सांगण्यात आलं होतं की तुमचे 31 तारखेपर्यंतचे गुन्हे मागे, 31 तारखेपर्यंत गुन्हे मागे घेतले जातील. तेव्हा पाटील म्हणाले, गुन्हे मागे घेतले जातील का घेतलेत? कारण पाटलांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पाण्याचा कण नाही. आणि ह्या गोष्टी वारंवार तुम्हाला सांगून सुद्धा त्या GRमध्ये किंवा अधिसूचनेमध्ये जर बदल होत नसेल तर पाटलासारखं नेतृत्व चिडायला लागणारच, कारण साहजिकच आहे. पहिलं 17 दिवसाचं उपोषण, त्याच्यानंतर 9 दिवसाचं उपोषण, त्याच्यानंतर आपण Mumbai ला जाताना 2 ते 3 दिवसाचं उपोषण आणि आत्ता परत हे जवळपास आज 6वा दिवस या ठिकाणी उपोषणाला लागलेला आहे. आणि ह्या पाटलांचं आमच्या रक्त पिण्याचं काम हे सरकार करत आहे. त्या सरकारला हा संबंध मराठा समाज त्यांची ज्याची त्याची लायकी आणि ज्याची त्याची जागा दाखवून देण्याचं काम करणार आहे. आज आपण बघितलं की अनेक बांधवांनी अनेक व्हिडिओच्या पोस्ट केले, त्यापैकी एक व्हिडिओ आपल्याला समोर येतो तो म्हणजे बारामती कडकडीत बंद होती, कुणाचीही मक्तेदारी कारण नाही आहे, कारण Maharashtra तले सर्व 36 जिल्हे मनोज जरांगे पाटलांचे बालेकिल्ले हाच संदेश संबंध Maharashtra मध्ये पोहोचतो आहे. आणि आपण सर्व मंडळी या ठिकाणी पाटलांच्या काळजीपोटी या ठिकाणी उपस्थित आहात, कारण एक मराठा समाज कधीच कुणाच्या समोर एवढा म्हणजे वागताना दिसला नाही, कधीच कुणाच्या एवढी काळजी करताना दिसला नाही. पण आम्ही भाऊ भाऊ एकमेकांचे वाद जर झाले तर तोंडाकडे आम्ही न बघणारे, पण आज या संबंध Maharashtra तला प्रत्येक मराठा बांधव एकत्र येतो, प्रत्येकाची एकमेकाची काळजी घेतो. हे काळजी घेण्यामागचं आणि एकत्र येण्यामागचं कारण म्हणलं तर फक्त आणि फक्त आदरणीय मनोज जरांगे पाटलांचे विचार आहेत. आणि पाटलांनी संबंध Maharashtra तलाच नाही तर या देशातले 14 राज्यामध्ये असलेला मराठा समाज एकत्र आणण्याचं काम या आदरणीय मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे.
आम्ही अतिशय एकदम रात्रीच्या
अत्यंत मेहनत याच्या माध्यमातून घेतली जाते. त्यामुळे आपल्या चॅनलला, आपल्या बांधवांना, आपल्या ज्या मराठ्यांच्या पोरांनी चॅनल ओपन केले त्या चॅनलला सपोर्ट करणं हा प्रत्येक मराठा बांधवांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि हे सर्व व्हिडिओ जेव्हा पडतील त्यावेळेस आपण शेअर करणंसुद्धा गरजेचं आहे. आपला मित्र Dnyandev Kashid, आपण असंच भेटत राहूया. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
मित्रांनो, रात्री उशिरा आम्ही लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला आंतरवली सराटीत नेमकं काय चाललंय, माझे मित्र आहेत उदयजी,
जय जिजाऊ.
तर उदय न्यूज म्हणून त्यांचं एक चॅनल आहे. तर ते सुद्धा आपण सर्वांनी, माझ्यापेक्षाही जास्त ते आपल्याला अपडेट देत असतात आंतरवली सराटीतल्या. तर त्यांचं चॅनल आपण जाऊन सबस्क्राईब करा. खूप त्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि रात्रभर आम्ही इथे आहोत. दादांची प्रकृती खूप काळजी वाहण्यासारखीच आहे. आपण सगळ्यांनी दादांना पुन्हा एकदा उद्या पाहू शकतो. तर अशाच या सगळ्या घडामोडी आंतरवली सराटीतल्या आम्ही देण्याचा किंवा यूट्यूब असेल तिथं त्यांना सपोर्ट करा, ही माझी तुम्हाला विनंती आहे.
धन्यवाद सर.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय श्री
5 ना 10 मिनिटाचं कशाला होत आहे?
तुमचं.